नमस्कार, Konkan Online मध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत. संगमेश्वर तालुक्यातील शृंगारपूर येथे महाराणी येसुबाई यांचं स्फूर्तीस्थळ उभारावं अशा मागणीसाठी शृंगारपूर ग्रामपंचायत आणि महाराणी येसुबाई फाउंडेशन आणि जिज्ञासा संशोधन संस्थांमार्फत रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषण सुरू करण्यात आलं.
मी सुहास आबासाहेब राजे शिर्के, मूळ गाव वेहळे, हल्ली मुक्काम राजधानी सातारा उपनगरातील. सद्य परिस्थिती पाहता बऱ्याच उलटा पालटवरती चालू आहेत सगळ्या घडामोडी, सगळ्या अशा विक्षिप्त आहेत, म्हणजे त्याच्यावर फार वाच्यता करणं चांगलं नाहीये. तर त्यांनी स्वतःच स्वतः आत्मपरीक्षण करावं आणि विचार करून वागावं, बोलावं. कोणाची नावं घेताना कशावरही कुठलीही नावं जोडली जातात, इतिहासाची मोडतोड केली जाते. हा फार विचित्र प्रकार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीचे लोक घेऊन स्वराज्याची स्थापना केली. त्यांचा हेतू काय होता, त्यांचा उद्देश काय होता, हा असा नव्हता. आजही आपण त्यांच्या आदर्शावर चालतो. त्यातच श्रीमंत छत्रपती महाराणी येसुबाई यांचं माहेर शृंगारपूर. त्या शृंगारपूर येथे त्यांचं स्फूर्तीस्थळ व्हावं म्हणून मी आणि शृंगारपूरचे सरपंच आम्ही दोन तीन वर्ष याचा पाठपुरावा घेत आहे. तो पाठपुरावा जिल्हाधिकारी असेल, पोलीस स्टेशन असेल, टाउन प्लॅनिंग असेल, तहसीलदार असेल, या सगळ्यांकडे जाऊन आम्ही त्याचा पाठपुरावा घेतला. सगळी कागदपत्र जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रलंबित आहे. या ह्या विषयाकडे कोण गांभीर्याने बघायला तयार नाही. ही फार विचित्र बाब आहे, म्हणजे न शोभणारा हा विषय आहे. ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं, ज्यांनी स्वराज्यासाठी तब्बल एकोणतीस वर्ष कारावास भोगला, त्यांच्या स्फूर्तीस्थळासाठी आम्हाला उपोषण करायची वेळ येते, हे शासनाच्या दृष्टीनं फार हानिकारक विषय आहे. म्हणजे ज्यांचा आदर्श घेऊन, ज्यांची नावं घेऊन, ज्यांचं काम घेऊन हे सगळेजण चाललेले असतात, त्यांच्याच विषयाकडे यांना दुर्लक्ष आणि त्यांच्यासाठी आम्हाला उपोषण करावं लागतं. आणि आम्हाला काय पाहिजे तर त्यांची स्फूर्ती दाखवणारा स्फूर्तीस्थळ की जेणेकरून त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी शृंगारपूरमध्ये स्फूर्तीस्थळ शासनाने, ग्रामपंचायतीने आमच्या माध्यमातून सदरील ठिकाणी त्यांच्या नावाला साजेसा फंड टाकावा आणि ते करून द्यावं.
हाच हेतू आमचा त्याच्या मागं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला काही बाकी स्वार्थ नाही. त्यांचा आदर्श पुढे यावा, स्फूर्ती पुढे यावी ही भावना ठेवून आम्ही आज हे उपोषण चालू केलेलं आहे.
मौजे शृंगारपूर या गावाला फार मोठा ऐतिहासिक वारसा आहे. सदरच्या गावाच्या शेजारी माथ्यावर ऐतिहासिक प्रचितगडाच्या पायथ्याशी शृंगारपूर हे गाव असून महाराणी येसुबाई यांचं ते माहेर आहे. या ठिकाणी स्फूर्तीस्थळ उभारल्यामुळे येथून ऊर्जा घेऊन त्यावर संशोधन आणि पीएचडी करणारी भावी पिढी तयार होण्यासाठी नक्कीच मदत होईल.
अ, मी विनोद भिकाजी पवार, सरपंच, ग्रामपंचायत शृंगारपूर, तालुका संगमेश्वर. मला स्वाभिमान आहे की मी श्रीमंत महाराणी येसुबाई यांच्या माहेरगावचं या ठिकाणी अ, सरपंच या अ, घटनात्मक पदावर आहे. अ, त्याचा सार्थ नक्की अभिमान आहे. आज या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो, याचं एकमेव कारण की जगाला आदर्श घडवून देणाऱ्या तसेच स्वराज्य कसं चालवावं याचा अनमोल आदर्श असा ठेवणारे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून चालणाऱ्या शृंगारपूर या गावच्या माहेरवशीन श्रीमंत महाराणी येसुबाई यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या शृंगारपूर गावामध्ये, त्यांच्या जन्मस्थळ गावामध्ये त्यांचं जगाला हेवा वाटावा, त्यांच्या कार्याला शोभेचं असं स्फूर्तीस्थळ व्हावं या एकमेव मागणीसाठी, ज्या मागणीकरता आज दोन ते तीन वर्ष आपण ग्रामपंचायत शृंगारपूर तथा अ, महाराणी येसुबाई फाउंडेशन सातारा अध्यक्ष अ, सुहास राजे शिर्के यांच्या मा- माध्यमातून राज्य सरकारकडे प्रशासनाला वेळोवेळी या ठिकाणी पाठपुरावा करतोय. परंतु आज तागायत या कामाला कोणत्याही प्रकारची परवानगी तथा या अ, स्फूर्तीस्थळाला भरघोस असा निधी या ठिकाणी राज्य सरकारने दिलेला नाही आणि या अ, स्फूर्तीस्थळाला निधी मिळावा हा एकमेव या ठिकाणी उद्देश, अन्य कोणता उद्देश न ठेवता हा एकमेव उद्देश ठेवून या ठिकाणी आपण या ठिकाणी सरपंच तथा अ, सुहास आबासाहेब राजे शिर्के यांच्याकडे आपण या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत.